Rajani रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत मक्याच्या पोह्याचा चिवडा. तर हे पहा, मी असे अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि मी ते आता या चाळणीतून चांगले मस्त असे चाळून घेतलेले आहेत, निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर मी आता हे पोहे तळून घेणार आहे. चला तर मी पुढे दाखवते. मी अशी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि आता मी त्याच्यामध्ये तेल ओतून गॅसही लावून घेतलेला आहे. चला तर मी आता तेल गरम झालं की मी ते पोहे तळून घेणार आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर हे पहा, पटकन असा वरती पोहे येत आहेत. तर आपलं छान असं गरम तेल झालेलं आहे. तर आपण असे जास्त नाही टाकायचे, तर थोडे थोडे टाकूनच आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. चला तर मी पुढे दाखवते. हे पोहे आपल्याला कडकडीत तेलामध्येच तळून घ्यायचे आहे, तर खूप छान असे तळले जातात. छान असे आपले पोहे तळून तयार आहेत. चला तर मी पुढे दाखवते. खूप छान चिवडा होतो, एकदा नक्की करून पहा. मक्याचे पोहे आपले तळून झालेले आहेत. तर मी चिवड्याला लागणारे साहित्य दाखवते. हे आहे, मी असा पाव किलो चणा डाळी घेतलेले आहेत, शेंगदाणे आहेत, मीठ, तिखट आहे, कढीपत्ता आणि भरपूर असा मी लसूण घेतलेला आहे आणि चिवडा मसालाही घेतलेला आहे. पण चिवडा मसाला मी एवढा वापरणार नाही आहे, तर ह्याच्यातला मी निम्माच असा वापरणार आहे. आपल्याला थोडी साखरही लागणार आहे, तर मी अशी मिक्सरमधून बारीक करून टाकणार आहे. चला तर आपण आता शेंगदाणे आणि डाळे भाजून घेऊया. डाळे आपल्याला जास्त तळायचे नाही आहे, तर थोडंसं तेलामध्ये टाकायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले छान असे तळणार आहे मी. तर चला तोपर्यंत आपण याच्यामध्ये मीठ आणि साखर घालून घेऊया. लाल तिखट आणि मीठ मी अंदाजानेच टाकत आहे, पाहिजे तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. शेंगदाणेही आपले छान असे तळलेले आहेत. चला तर मी आता कढीपत्ता आणि लसूण फोडणीला देते. तेलामध्ये मी आता कढीपत्ता तळून घेणार आहे. छान असा कुरकुरीत करायचा आहे आपल्याला कढीपत्ता. हे पहा, छान असा तळलेला आहे, अगदी मस्त ग्रीन कलर राहिलेला आहे. तर चला मी याच्यामध्ये टाकून घेते. छान चिवडा होतो, एकदा नक्की करून पहा. चला तर आपण आता याच्यामध्ये लसूण तळून घेऊया. लसूण पण आपल्याला छान असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. हे पहा, लसूणही आपला खूप छान असा तळला गेलेला आहे, कुरकुरीत असा लसूण झालेला आहे. तर आपण हाही आता याच्यामध्ये ओतून घेणार आहोत.
चला तर मी आता थोडासा चिवडा मसाला मी टाकून घेणार आहे, पण मी आता तेल थंड करून तेलामध्येच थोडासा चिवडा मसाला टाकून ते नंतर मिक्स करून घेणार आहे. कढईतलंच तेल मी असं फोडणीच्या भांड्यात ओतून घेतलेलं, तर थंड करून मी त्याच्यामध्ये आता चिवडा मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी हळदही त्याच्यामध्येच टाकलेली आहे. चवीपुरती आपल्याला साखरही टाकायची आहे, तर मी या मिक्सरमधून आता साखर काढून घेते. जास्तही टाकायची नाही आहे, 1 टेबलस्पून 2 टेबलस्पून अंदाजे ही साखर आहे. छान अशी आपली साखर बारीक झालेली आहे, तर मी आता त्याच्यामध्ये टाकून घेते. चिवडा मसाला टाकलेलं तेलही आपलं थंड झालेलं आहे, तर मी तेही आता या चिवड्यामध्ये ओतून घेणार आहे. मक्याचा चिवडा आपला मक्याच्या पोह्याचा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर खूप छान असा झालेला आहे, कलरही खूप छान आलेला आहे, टेस्टी पण खूप झालेला आहे. तर माझ्या मिस्टरांनी आता टेस्ट करून पाहिलेला आहे. तर चला तर आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.